आज सीमाचे मन काही स्थिर नव्हते. म्हणायला घरात चौघेजण. सासरे रिटायर्ड झालेले. सासू एका शाळेत शिक्षिका व सीमा एका कंपनीत संगणक चालक म्हणून काम करीत असे. तिचा पती प्रदीपचा खाजगी बिझनेस होता, पण त्याची मिळकत एवढी नव्हती. तिचा आणि सासूचा पगार यामध्ये ते कसेबसे आपले घर चालवत होते. पण ती सगळ्यांना खुश ठेवायचा प्रयत्न करायची. तिच्या आयुष्यात असे कितीतरी प्रसंग आले, पण न डगमगता ती प्रत्येक संघर्षाला हिमतीने तोंड द्यायची. असाच विचार करत सीमा खिडकीत बसून बाहेर बघत होती. बाहेर पडणारा रिमझिम पावसाचे थेंब, गारवा घेऊन आलेला वारा गालावरून मोरपीस फिरवावं तसा स्पर्श करत होता. पावसाळी आभाळाचा तुकडा मनाच्या गाभाऱ्यात साचत होता. मनाच्या विस्तीर्ण आकाशात साठवून ठेवलेला हिशोब जणू काही हा पाऊस विचारत आहे असं सीमाला वाटत होतं. सकाळी उठून सगळ्याचं करून ती बरोबर नऊ वाजता ऑफिसला जायची. वेळेच्या बाबतीत ती खूप परफेक्ट होती. ऑफिसमध्ये तिचा खूप आदर होता. उच्च विचार, इमानदार आणि साधा स्वभाव. दिसायला तर एकदम नक्षत्रासारखी. पाहताच कोणालाही भुरळ पाडणारी. अजून एक सर्वात महत्त्वाचा गुण म्हणजे परोपकार. ज्याला त्याला मदत करायला धावत असे. कोणी मदत मागायला आलं की त्याला रिकाम्या हाताने कधीच पाठवत नव्हती. ह्या तिच्या सवयीमुळे तिच्या घरातले खूप त्रासले होते. तिची सासू ही तिची आई म्हणून काळजी घेत होती. दोघींचं खूप पटत होतं. हेच महत्त्वाचं असतं घरात. एकमेकींना समजून जो घेतो त्या घरात कधीच वाद होत नाही. एक दिवस रात्री अश्विनी, सीमाची मैत्रीण, हिचा कॉल आला. खूप घाबरली होती. अश्विनी: सीमा, मला सध्याचे पाचशे रुपये देते का? खूप अडचण आली गं. मी तुला माझे पैसे आले की वापस करेल. सीमा: अगं तुझ्याकडे पेटीएम आहे का? अकाउंट नंबर दे, मी ट्रान्सफर करते. प्रदीपने खूप चिडचिड केली. कशाला देते तिला पैसे, आधीचेच तर वापस नाही केले. असे बोलून तो रागारागात निघून गेला. सासूचा पगार व सीमाचा पगार ह्यात ते आपले घर कसंबसं चालवायचे. आणि सीमानी असे पैसे दिले की महिन्याच्या शेवटी त्यांना खूप अडचण जायची. सीमाची सासू आता थकत चालली होती. दिवसेंदिवस तिची तब्येत ढासळत चालली होती. अचानक एके दिवशी शाळेत त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. सीमा तातडीने शाळेत पोहोचली. शाळेतल्या लोकांच्या मदतीने तिने मोठ्या दवाखान्यात तिला भरती केले.
डॉक्टर बोलले की तपासून त्यांना काय झाले ते सांगतो. थोड्या वेळात डॉक्टर आले. डॉक्टर, ह्यांचे तातडीने ऑपरेशन करावे लागेल. त्यासाठी तुम्हाला दहा लाख खर्च येईल. तुम्ही असे करा दोन लाख रुपये काउंटरवर जमा करा, बाकीचे फॉरमॅलिटी आपण नंतर करू. सीमाला काय करावं अन काय नाही काहीच सुचत नव्हते. तिला खूप टेन्शन आले. आपल्या खात्यात जेमतेम पन्नास हजार आहेत. बाकी कसे जमवायचे? तिने डॉक्टरांना खूप विनवणी केली. डॉक्टर, तुमच्याजवळ पैसे नसतील तर ह्यांना सरकारी दवाखान्यात भरती करा. पण वेळ खूप कमी आहे. दुसऱ्या दिवशी सीमा सरकारी दवाखान्यात गेली. तिथे चौकशी केली. पण तिथे लंबी बाबांना विचारले तर त्यांना काहीच माहिती नव्हतं. ती लगेच डॉक्टरकडे गेली. सीमा, डॉक्टर, आम्ही तर पैसे भरले नाही, मग ऑपरेशन कसं करता तुम्ही? डॉक्टर, सीमा, मला आता वेळ नाही, आधी ऑपरेशन करून येतो मग सांगतो. असे म्हणून डॉक्टर ऑपरेशन करण्यासाठी निघून गेले. ऑपरेशन हे सात तासाचे होते. तोपर्यंत सीमाचा जीव टांगणीला लागला. ती देवाजवळ धावा करू लागली. देवा, माझ्या बाबतीत तू कधीच वाईट करणार नाही. मला माहीत आहे. माझ्या आईला पूर्णपणे बरं कर. एवढे बोलून ती वापस आली. डॉक्टर बाहेर आले. आईचं ऑपरेशन व्यवस्थित पार पडले. काळजी नसावी. त्यांना चोवीस तास लागतील शुद्धीवर यायला. तुम्हाला उद्या त्यांना भेटता येईल. सीमा डॉक्टरच्या मागे गेली. तिचे मन तिला काही स्वस्थ बसू देत नव्हते. तिने डॉक्टरला विचारले. डॉक्टर बोलले हे ऑपरेशन डॉक्टर सुभेदारांनी केले. सीमा त्या डॉक्टरांजवळ गेली. डॉक्टर सुभेदार, हे सगळे तुमच्यामुळे शक्य झाले. सीमा आश्चर्यचकित झाली. सीमा, मी तर काहीच केले नाही. डॉक्टर, सीमा, काही वर्षांपूर्वी तुम्ही ज्या व्यक्तीस मदत केली ती व्यक्ती मी आहे. सीमा, ते कसं काय? डॉक्टर, त्यावेळेस मला डॉक्टर होण्यासाठी काही पैशाची गरज होती. मी पेपरमध्ये तशी जाहिरात दिली. काही लोकांनी मला मदत केली. त्यात तुमचे नाव होते. तुम्ही त्यावेळेस जर मला मदत केली नसती तर मी आज डॉक्टर झालो नसतो.
सीमा: पण डॉक्टर, इतक्या वर्षांनी माझं नाव तुमच्या कसे लक्षात राहिलं? डॉक्टर: त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी मला मदत केली त्या सगळ्यांचे नावे मी माझ्या लिस्टमध्ये लिहून घेतले होते आणि जेव्हा ज्या पेशंटचे मी ऑपरेशन करतो त्यांचं नाव लिस्टमध्ये चेक करतो. मी तुमचं नाव कन्सेंट फॉर्मवर वाचलं. सीमा प्रधान हे नाव वाचलं आणि लिस्टमध्ये पाहिलं म्हणून मी हे ऑपरेशन तुमच्या आईचं मोफत केलं. तुम्ही पैशाची काळजी करू नका, आईची काळजी घ्या. इथे आठ दिवस ठेवून त्यांना डिस्चार्ज देईल. सीमाने बाहेर येताच ही गोष्ट बाबांना सांगितली. ते बोलले की तू केलेल्या मदतीचे ऋण ह्या डॉक्टरांनी असे फेडले. खरंच बेटा, तू जे परोपकार करते ना, देव कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन असं फळ देतं. आज ते डॉक्टर एका देवाच्या रूपात आले आणि त्यांनी हे ऋण असं फेडले. सीमाच्या डोळ्यात अश्रूंनी गर्दी केली. ती रडायला लागली. बाबा बोलले, रडू नकोस बेटा, आम्ही तुला नेहमी नावं ठेवत होतो, चिडचिड करत होतो, पण आज कळलं की परोपकाराचं फळ हे कधी ना कधी मिळतं. आज त्या डॉक्टरांनी तुझ्या केलेल्या उपकाराचे ऋण आईला वाचवून फेडले. पोरी, देव तुला सदा सुखात ठेवो हीच माझी देवाजवळ प्रार्थना. आपल्याला आयुष्यात शेकडो व्यक्ती भेटतात. काही जण अजिबात लक्षातही राहत नाही, तर काही लोक थोड्या दिवसासाठी जवळचे तर वाटतात. काही जणांच्या सवयी कायम लक्षात राहतात. काही जणांचे काही गुण, कला मनाला भावतात. पण प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात एकतरी व्यक्ती अशी असते की जिची आठवण मनात घर करून राहते. आज त्या व्यक्तीने न फिटलेले ऋण असं फेडले. सीमा तिथल्या बाप्पाजवळ एकटक शून्यात बघत राहिली. ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.